आज महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या माध्यमातून वडार समाज महाराष्ट्र मजूर शिल्प प्रतिष्ठानच्या वतीनं या ठिकाणी कर्नल ऋषिकेश धोत्रे यांना समाजभूषण पुरस्कार देऊन या ठिकाणी सन्मानित केले. या कार्यक्रमाच्या माध्यमातून उपस्थित असलेले गेले अनेक वर्ष या परिसराचं नेतृत्व पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये करत असलेले नगरसेवक तुषार हिंगे, व्यासपीठावर उपस्थित संस्थापक अध्यक्ष शामराव विटकर, नागेश पवार, सचिन चौगुले, अनिल विटकर, अनंत नलावडे, उपस्थित सर्वच वडार समाज महाराष्ट्र मजूर शिल्प प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज खरं तर महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन हा संयुक्तपणे साजरा केला जातो. 1 मे 1960 रोजी संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाली. राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी सुवर्ण कलश महाराष्ट्राचा आणला आणि आपण पाहतो की पिंपरी चिंचवड शहरामध्ये या कामगार नगरीमध्ये, औद्योगिक नगरीमध्ये MIDC Pune आणली असेल ते स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांनी आणलेली आहे. कामगार नेते मेघाजी लोखंडे यांच्या अधिक परिश्रमातून कामगारांच्या हक्क आणि न्यायासाठी लढा पुकारला गेला आणि तो एक आजचा दिवस कामगार दिन म्हणून साजरा केला जातो. अनेक कामगारांना माहिती नसेल, मेघाजी लोखंडे यांनी न्यायालयीन लढा देऊन अगोदर कामगारांना कुठल्या प्रकारची सुट्टी नव्हती, परंतु हप्त्याची सुट्टी अधिकृतपणे न्यायालयाच्या माध्यमातून देण्याचं काम कोणी केलं असेल तर मेघाजी लोखंडे यांनी केलेलं आहे आणि म्हणून तो कामगार दिन देखील आजचा दिवस म्हणून साजरा केला जातो. या पिंपरी चिंचवड शहरामध्ये अनेक समाज बांधव आहेत की गेले अनेक वर्ष या परिसरामध्ये काम करत होते.
आपण पाहिलं हे बर्ड व्हॅलीच्या नावानं ही मोठी खाण होती. MIDCच्या परिसरामध्ये अनेक खाणी होत्या. या ठिकाणी अनेक वडार बांधव प्रामुख्यानं काम करत होते. सुरेश कुराडे माझे मित्र या ठिकाणी आहेत. आमचे काळूराम पवार यांचे चिरंजीव या ठिकाणी आहेत. गेले अनेक वर्ष त्यांचा जन्म या पिंपरी चिंचवड शहरामध्ये झालेला आहे आणि या पिंपरी चिंचवड शहराच्या जडणघडणीमध्ये ही सगळी मंडळी सातत्यानं या परिसरामध्ये काम करतात. जगदीश शेट्टी या भागाचे नगरसेवक होते. मी देखील पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये नगरसेवक असताना त्यावेळेस हा कामगार पुतळा बसवला गेला आणि कामगार पुतळा बसवत असताना या कष्टकरी समाजाची आठवण सातत्यानं राहावं हा त्यामागचा उद्देश होता आणि त्या उद्देशानं हा कामगार पुतळा या ठिकाणी बसवला गेला. मला तुम्हाला सगळ्यांना मनस्वी धन्यवाद व्यक्त करायचं की आपण या दिनाचं औचित्य साधून एकत्रपणे आपण येता. सगळे वडार बांधव जरी एकत्रपणे येत असले तरी कष्टकऱ्यांची नगरी म्हणून संबोधली जाते आणि त्या माध्यमातून एकत्रपणे येऊन आपण एकामेकांच्या सुखामध्ये दुःखामध्ये सहभागी होता. आज अनेकांना सन्मान या ठिकाणी देण्यात येणार आहे आणि तो सन्मान देत असताना किंवा तुमचा सन्मान होत असताना तुम्हाला मनस्वी माझ्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. खास करून नांदेडवरून आले, लातूरवरून आलेले कर्नल ऋषिकेश धोत्रे यांना मनस्वी धन्यवाद देतो. गोपाळ पवार हे मालाडवरून, अशोक धोत्रे कोल्हापूरवरून, अलकाबाई धोत्रे या आदर्श माता म्हणून यांना पुरस्कार दिला जाणार आहे. सुनीताताई जाधव, यल्लप्पा कुसाळकर, निर्मलताई कुराडे, यशवंत साबळे, सोजवळा जाधव, सोनू मोरे, सोनाली शिंदे आणि खान कामगार ज्येष्ठ नागरिक म्हणून केरू शेलार, माधू वेताळ यांना देखील पुरस्कार देणार आहे. पुरस्काराची मोठी यादी आहे. खरं तर मला निश्चितपणे आनंद झाला असता की आपल्या या पुरस्काराला मला थांबता आलं असतं, पण आज 1 मेचा कार्यक्रम आहे. मी खरं तर तुमच्या अध्यक्षांना सांगितलं होतं की मी येऊन जातो म्हणून, त्याचा खूप आग्रह होता आणि म्हणून मी या कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी उपस्थित राहिलो. तुम्हाला मनस्वी शुभेच्छा व्यक्त करतो. खरं तर तुषारला माहिती आहे, नगरसेवक असल्यानंतर त्या वार्डापुरतं काम करणं खूप सोपं असतं. तुषार, माझी परिस्थिती खूप अवघड आहे. मी काल सकाळी 8 वाजता घर सोडलं, मुंबईला रेल्वेची मीटिंग होती, ती करून उरणला काही कार्यक्रम करून रात्री मी 12 वाजता घरी गेलोय. त्यामुळं दिवसभर कार्यक्रमामध्ये व्यस्त होतो, परंतु आज मी वेळ दिली होती येण्याच्या संदर्भामध्ये. सुरेशराव धोत्रे या ठिकाणी आले, तुम्हाला देखील मनस्वी शुभेच्छा व्यक्त करतो. आणि आपल्यामध्ये उपस्थित राहून दिलेली वेळ पाळून तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा द्याव्या या हेतूने मी या ठिकाणी उपस्थित आहे. ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळणार आहे त्या सर्व पुरस्कार्थींना मनस्वी शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.